Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. आमदार प्रतापदादा अडसड यांनी वेधले सभागृहाचे लक्ष. मतदारसंघांसाठी उद्योग, पांदन रस्ते, जादा बसेसची केली मागणी. पांदन रस्ते जे 33 फुटांचे होते त्यावरती अतिक्रमण झाल्यानं शासन स्तरावर योग्य मोहीम राबवून हे अतिक्रमण केलेला पांदन रस्ते मोकळे करावे अशी मागणी करत आमदार प्रतापदादा अडसड यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. ग्रामीण भागातील माझ्या मतदारसंघातील बसेसच्या बाबतीत व्यवस्था गंभीर असल्यामुळे नवीन 20 बसेस आमच्या इथं उपलब्ध करून देण्यात याव्यात, जेणेकरून ग्रामीण भागातील सामान्य नागरिकांना, विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल अशी महत्त्वाची मागणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
विदर्भातील रोजगाराचा अनुशेष भरून काढण्यासाठी मोटरसायकलचा एक प्रकल्प राबवण्यात आला तर 4000 छोटे उद्योग उभारले जाऊ शकतात, जेणेकरून किमान 1.5 लाख युवकांना रोजगार या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतो, अशी मागणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी आज विधानसभेत केली.
आणि अध्यक्ष महोदय, पांदन रस्त्यांच्या बाबतीत शासनानं महायुतीमध्ये जेव्हा निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिलेली आहेत त्यामुळे ती कारवाई निश्चितच होईल हा विश्वास आहेच. पण त्यासोबतच अनेक पांदन रस्ते असे आहेत जे 33 फुटाचे असताना आता 11-11 फुटा येऊन बसले, अतिक्रमण झालेले आहे आणि ते आपण मंजूर करून आणल्यानंतर ते होत नाही. ते करण्याकरता शासनाच्या वतीनंच एक ड्राईव्ह राबवून सगळे पांदन रस्ते मोजून जे अस्तित्वातले आहे, जे रेकॉर्डवर आहे ते सगळे शासनाच्या वतीने, कारण मोजणीचे पैसे कोणी भरायला तयार होत नाही, अनेक दिवस त्या मोजण्या लांबतात, त्याच्यामुळे एक स्पेशल ड्राईव्ह कर्मचारी देऊन, स्टाफ देऊन, पोलीस प्रोटेक्शन देऊन हे सगळे पांदन रस्ते आपण एक वेळा मोकळे करून देऊन मार्किंग करून हे शासनानं ताब्यात घ्यावे आणि त्यानंतर हे सगळे पांदन रस्ते तातडीनं पूर्ण करावे, कारण हा अत्यंत महत्त्वाचा व शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. बसेसच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये अत्यंत अडचणी आहेत. किमान माझ्या मतदारसंघात तरी ज्या बसेस आहेत त्या अत्यंत त्यांचा भंगार झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे अनेक वेळा रस्त्यात बंद पडणे, थांबणे आणि त्याची कमतरताही सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. ग्रामीण भागामध्ये जेव्हा या बसेस चालतात तेव्हा ज्या दिवशी सुट्ट्या असतात विद्यार्थ्यांना त्या दिवशी या बसेस बंद असतात आणि मग मेडिकल इमर्जन्सी आली काही आली तर गरिबाकडे ॲटोनं जाण्याचे पैसे नसतात. जिथं 20 रुपयात काम होते तिथं 200-200 रुपये त्याला लागतात आणि ही परिस्थिती त्यांची नसते. त्यामुळं कायमस्वरूपी त्या बसेस सुरू असल्या पाहिजे, त्या संदर्भातही आपण निर्देश द्यावे आणि नवीन बस किमान 20 बस आमच्या डेपोला देणं गरजेचं आहे, ज्यामुळं ह्या सगळ्या जुने काही अनेक आमचे फेऱ्या होत्या त्यासुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्या सगळ्या सुरू होतील आणि सगळ्यांची सुविधा होईल. अध्यक्ष महोदय, विदर्भाच्या अनुशेषाच्या बाबतीत रोजगाराचा अनुशेष आहे, सगळ्याच बाबतीतला अनुशेष आहे, परंतु रोजगाराच्या बाबतीत माझी शासनाला विनंती असेल की आता विदर्भामध्ये समृद्धी महामार्ग झालेला आहे, सिंधी येथे ड्रायपोर्ट होऊन राहिलेला आहे, रेल्वे कनेक्टिव्हिटी आमच्या इथं आहे आणि ज्या काही सुविधा लागतात त्या सगळ्या आता मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे. त्याच्यामुळे एक माझ्या माहितीप्रमाणे मोटरसायकलचा एखादा जर प्रोजेक्ट आणला तर त्या माध्यमातून किमान 4000 छोटे छोटे उद्योग त्या भागात तयार होतात, कारण प्रत्येक पार्टचा एक एक युनिट एक उद्योग उभा राहू शकतो आणि किमान 1.5 लाख रोजगार उपलब्ध होऊ शकतो. तसं जर झालं तर हा विदर्भामध्ये एक मोठी क्रांती घडेल, कारण मराठवाड्यामध्ये बजाज ऑटोच्या माध्यमातून संपूर्ण त्या भागातला रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि MS तिथली जी काही इंडस्ट्री आहे त्यावर अवलंबून आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या बाबतीत अध्यक्ष.